राज्यव्यापीचं अधिवेशन होत आहे, काही राजकीय एंट्री पाहायला मिळणार आहेत का? Tejas thackeray जास्त सक्रिय दिसतात, त्यामुळे असं काही आहे का आज?
काय आहे माहिती आहे का,
बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंती दिनानिमित्त आज ठाकरे गट आहे ते राज्यव्यापी मेळावा आहे, त्याचं आयोजन केलेलं आहे आणि आजपासून कुठेतरी लोकसभेचं रणशिंग फुंकण्यास ठाकरे गट सज्ज झालेला आहे. डेमोक्रेसी हॉटेल डेमोक्रेसी या ठिकाणी अधिवेशन पार पडते. माझ्यासोबत शिवसेनेच्या उपनेत्या सुषमाताई अंधारे आहेत. आज अधिवेशन पार पडतंय. या अधिवेशनात अनेक म्हणजे याआधी देखील अधिवेशनं पार पडली, त्यावेळी ठाकरे गट शिवसेना म्हणून काही राजकीय ठराव असतील, पक्षांतर्गत ठराव असतील ते मांडले जातात. कशा पद्धतीचं एकंदरीत असणार आहे हे अधिवेशन?
आजच्या अधिवेशनामध्ये सकाळी वंदनीय बाळासाहेबांचा जन्मदिवस आहे, सो त्यांचं अभिवादन आणि काही फॉर्मॅलिटीज ज्या आहेत इतर गोष्टी अभिवादनाच्या नंतरच्या त्या पार पडतील. त्यानंतर काही ठराव महत्त्वाचे वाचन होईल. या ठरावाच्या नंतर काही एक महत्त्वाची तीन भाषणं होतील. त्यानंतर लंच आणि आफ्टर लंच सन्मान्य नेते आदित्यजी हे एकूण महाराष्ट्राचा आणि यूथसाठीचा एक वेगळा रोडमॅप सांगतील आणि त्यानंतर सायंकाळी सन्मान्य पक्षप्रमुख हे आम्हा सगळ्यांना संबोधित करतील.
तुम्ही देखील, तुमचं देखील भाषणात नाव आहे, कशा पद्धतीची एकंदरीत तयारी आहे? नेहमीच sushma Andhare फायरब्रँड म्हणून त्यांचं भाषण हे ओळखलं जात आहे. कोण रडारवर असणार आहे, काय नेमकं आहे?
नाही, रडारवर कोणी घेण्यापेक्षा सुद्धा ना लोकाभिमुख मुद्दे मांडणं जास्त गरजेचं आहे. आणि मी जसं आपल्याला म्हटलं ना की प्रभू श्रीराम हा श्रद्धेचा आणि आस्थेचा विषय आहे, परंतु त्याचं पॉलिटिकल टूल करण्याचा प्रयत्न ज्या पद्धतीने भाजपाकडून केला जातोय हा अत्यंत वाईट आणि ओंगळवाणा प्रकार आहे. त्यामुळे मला असं वाटतं की लोकांचे नेमके प्रश्न काय आहेत त्यावरती फोकस असावा. आणि बऱ्याच अशा गोष्टी असतील, जसे आपण ते आशिष कुरेशी, मी काय विसरले, आशिष शेलार, ह्या सगळ्या मंडळींना सुद्धा त्यांचे एकूण जे काही आजची भाटगिरी करण्याचा प्रकार असतो ना, आपापल्या नेत्यांना प्रेज करणे, तर आपापल्या नेत्यांना प्रेज करण्यासाठी त्यांनी जे काही भाटगिरी करत जे ट्विट केलेले आहेत त्याच्याही संबंधाने आज फार व्यवस्थित आम्ही उत्तर देऊ की.
माहिती मिळते 4 ते 5 ठराव मांडले जाणार असल्याचं कळतंय. मराठा आरक्षणासंदर्भात देखील ठराव मांडला जाणार असल्याचं कळतंय. काही तुमच्यापर्यंत काय माहिती?
नाही, मला ठराव काय मांडले जाणार आहेत हे निश्चितपणे माहीत नाही आहे, परंतु पक्ष संघटना म्हणूनही आणि राज्य म्हणूनही हे ठराव महत्त्वाचे असतील आणि या ठरावांचं जे वाचन असतं ते वाचन नेते करतात आणि बाकी सगळे लोक त्याला अनुमोदन देतात. त्यामुळे ठराव माझ्यापर्यंत तरी नक्की आलेला नाही आहे.
राज्यव्यापीचं अधिवेशन होत आहे, काही राजकीय एंट्री पाहायला मिळणार आहेत का? Tejas thackeray जास्त सक्रिय दिसतात, त्यामुळे असं काही आहे का आज?
काय आहे माहिती आहे का, म्हणजे मी त्या दिवशी वहिनींचं नाव एका फ्लायरवर बघितलं होतं, तर मी वहिनींना विचारलं की वहिनी असं अशी बातमी आली, ते म्हणाले आता काय करणार, माध्यमं दर 2 महिन्यांनी वहिनींचा आणि तेजसदादाचा प्रवेश जाहीर करून टाकतात. परंतु मला सर नाही वाटत की असे कुठलेही काही प्रवेश आहेत किंवा अशी काही कुठली घोषणा आहे. जो तो माणूस जिथे आपापली जबाबदारी सांभाळत आहेत आणि मला नाही वाटत की वहिनींना या सगळ्या गोष्टींमध्ये कुठल्याही प्रकारचं स्वारस्य आहे. त्यामुळे अशा काही कंड्या पिकवण्यामध्ये काही अर्थ नाही. आणि हो, उगाचच माध्यमांच्या समोर येऊन वायफळ आणि निरर्थक बडबड करणे हे जे सगळं आहे हे आम्ही इतर काही मामू आणि उपमामू यांच्या घरच्यांच्यासाठी राखीव ठेवलंय. वहिनींना या सगळ्यांपासून लांब ठेवा.
एकंदरीत काहीच वेळ उरला आहे ठाकरे गटाच्या या राज्यव्यापी अधिवेशनाला आणि यामध्ये अनेक ठराव मांडले जातील. मराठा आरक्षणासंदर्भात देखील ठराव मांडला जाणार असल्याची माहिती मिळते. सुषमा अंधारे यांचं देखील या ठिकाणी भाषण होईल. अनेक मुद्दे आहेत ते घेऊन मी त्या ठिकाणी बोलेन अशा पद्धतीची प्रतिक्रिया या ठिकाणी सुषमा अंधारे यांनी दिली. व्हिडिओ जर्नलिस्ट राकेश गिरीश कांबळे, saam TV, Nashik.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.